महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका या पार पडल्या. 288 मतदारसंघांमध्ये महायुतीने दमदार असं यश मिळवलं. परंतु यामध्ये जर का आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दारुण असा पराभव झाला आहे. निराशाजनक कामगिरी एकंदरीत त्यांची दिसून येत आहे. संपूर्ण राज्यामध्ये 288 मतदारसंघांपैकी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी 125 उमेदवार यावेळेस उभे केले होते आणि या 125 उमेदवारांचा पराभव यावेळेस झाला आहे. सध्या मी शिवतीर्थ या परिसरात आहे आणि माझ्या पाठी तुम्ही बघू शकता की शिवतीर्थ परिसर आहे. आज raj thackeray यांची सगळ्या नेत्यांसोबत जे उमेदवार होते त्या उमेदवारांसोबत इथे बैठक पार पडत आहे. एक एक उमेदवार त्यांची उपस्थिती इथे दर्शवत आहेत. नुकतेच राजू पाटील या ठिकाणी आले आहेत आणि त्याचबरोबर काही उमेदवार या म्हणजे सकाळीच आलेले आहेत. एक एक उमेदवार यावेळेस इथे येत आहेत. अर्थात विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे प्रमुख raj thackeray आहेत त्यांनी एक ट्विट देखील केलं. अविश्वसनीय, तुर्तास एवढंच असं म्हणत raj thackeray यांनी ट्विट केलं आहे. हा खूप निराशाजनक एक कामगिरी यावेळेस सध्या raj thackeray किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून समोर आली आहे. अर्थात जर का आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मागच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार जिंकून आलेला होता, ते म्हणजे कल्याण ग्रामीण चे राजू पाटील. परंतु सध्या राजू पाटील यांचा देखील पराभव झालेला आहे. आताच्या घडीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकही उमेदवार हा विजयी झालेला नाही. त्याचबरोबर सध्या निवडणूक आयोगाकडून त्यांचं चिन्ह काढून घेण्याच्या सध्या अनेक बातम्या, अनेक माहिती अशा समोर येत आहेत. कारण याआधी निवडणूक आयोगाने त्यांना सांगितले होते की तुमचे 3 उमेदवार जिंकून येणं महत्त्वाचं आहे. जर का 3 उमेदवार जिंकून आले नाही तर तुमचं पक्षचिन्ह हे काढून घेतलं जाईल. परंतु याबाबत नेमकं आता काय होणार पुढे हे सांगणं किंवा हे जाणून घेणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आपण पाहिलं तर अनेक घडामोडी त्यांच्या समोर येत आहेत. कोणीही पटकन उत्तर द्यायला समोर येत नाहीये. परंतु आता सध्या यांची बैठक चालू आहे आणि या बैठकीत नेमकं काय होणार हे आपल्या सर्वांच्या समोर येईल. परंतु अधिकृत पक्षाची मान्यता जी आहे ती धोक्यात येण्याची शक्यता सध्या मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय चित्र असेल ते आपल्या सर्वांच्या समोर पोहोचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतच राहू. परंतु इथली जी प्रत्येक अपडेट आहे ती Time Maharashtraच्या मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आम्हाला जोडून राहा. कॅमेरामॅन जिग्नेश सह मी गायत्री घुगे बोडके, दादर, शिवतीर्थ.